दारू महागली. देशी 80, महाराष्ट्र मेड 148, प्रिमियम विदेशी 360 रुपये, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. धाराशिव, राज्यातील मद्यप्रेमींसाठी एक धक्का देणारी बातमी आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने दारूवर करवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशी, महाराष्ट्र मेड तसेच विदेशी प्रीमियम ब्रँडच्या दारूच्या किंमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्याच्या महसुलात वाढ करण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला असून यामुळे राज्याच्या तिजोरीत तब्बल 14,000 कोटी रुपयांची वाढ अपेक्षित आहे. नवीन दरानुसार देशी दारूच्या 180 मिली क्वार्टरसाठी ग्राहकांना 80 रुपये मोजावे लागतील. महाराष्ट्र मेड लिकरची किंमत 148 रुपये, भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याची IMFL किंमत 205 रुपये तर विदेशी प्रीमियम ब्रँडसाठी तब्बल 360 रुपये मोजावे लागणार आहेत. विशेष म्हणजे IMFL व विदेशी दारूंवरील उत्पादन शुल्कातही 1.5 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी बिअरचे दर कमी होणार असल्याच्या बातम्यांमुळे मद्यप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र सरकारच्या या नव्या निर्णयामुळे त्यांच्या खिशाला आता मोठी झळ बसणार आहे. वाढलेल्या दरांमुळे सण उत्सवांमधील सेलिब्रेशन ही महाग होणार असून सामान्य ग्राहकांना त्याचा फटका बसणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय राजकोषीय दृष्टिकोनातून लाभदायक असला तरी जनतेच्या दृष्टीने नक्कीच बोचरा ठरणार आहे.